नमस्कार, मी प्रियंका. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. चला तर मग मी आले केंद्रात दर्शनाला. हे औदुंबराचं झाड आहे. सर्वप्रथम इथं मुजरा करून प्रदक्षिणा करायची, त्यानंतर स्वामींच्या दरबारात जायचं. स्वामींच्या दरबारात गेल्याच्या नंतर स्वामींचा आशीर्वाद व मुजरा करून आशीर्वाद घेतला व हे पहा स्वामींचा दरबार. स्वामी भक्ता हो, वेळेत वेळ काढून आपण स्वामींचं दर्शन नक्की घेतलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण सेवेला वेळ देतो त्यावेळेस आपल्याला सुद्धा आपले स्वामी वेळ देतात. त्यामुळं होता होईन तेवढं नक्की स्वामींच्या दर्शनाला जात जा. आणि किती प्रसन्न व घवघव वाटतं केंद्रामध्ये. इकडं आहे यज्ञकुंड. यज्ञकुंडातलं देखील दर्शन घेतलं. सगळ्या बायकांनी छान असं यज्ञकुंडामध्ये शेणानं सारवण घेतलं होतं. सारवून घेतल्याच्या नंतर किती प्रसन्न वाटते. हे यज्ञकुंड आहे. ह्या यज्ञकुंडामध्ये जी रक्षा असती ती नक्की कपाळी लावायची. इथं श्रीयंत्र आहे, जे मल्हार आपले स्वामींचा फोटो, कुलस्वामिनी व भारतमाता हे तिन्ही फोटो आहेत. ते चारही फोटो आहेत. आणि इथंसुद्धा दररोज पूजा, वस्त्र व इथलं छान असं प्रसन्न वातावरण असतं यज्ञकुंडामध्ये सुद्धा. दररोज संध्याकाळी यज्ञकुंडामध्ये स्वाहाकार होतो. आणि त्याच्यानंतर मी आले घरी. घरी आल्याच्यानंतर इथं काकूनी भाजीपाला लावलेला आहे, त्यांच्याकडून छान अशी ताजी कोथिंबीर व ताजी पालक, कांद्याची पात ही सगळं वरती नेलं मी. आणि त्यानंतर जायचं होतं हुरडा खायला. तर चला आम्ही आलोय हुरडा खायला. हे पहा, छान अशी अगदी पेटवली, चटण्या आणल्या मुलांना, तशीच पालक भाजी करून आणली होती. हे सगळे कसे हुरडा खातेत आणि इतके मोठे तीन झाडं आहेत. त्या तिन्ही झाडं एकत्र असल्यामुळं छान सावली होती. मस्त बसून हुरडा खाल्ला आम्ही सगळ्यांनी. तसंच हुरडाचे कणस आणताना मुलांना सापडले होते छान असे पंख, मोरपीस. ते मोरपीससुद्धा घेतले. त्यानंतर झाड होतं चिंचाचं, लिंबाचं आणि बाबळीचं. तिन्हींची सावली खूप छान होती. मग काही कुणीच नव्हतं हुरडा भाजून द्यायला. भाजला मग मीच, चोळला जाऊ बहिणी आणि खाल्ला मुलांनी आणि आम्ही देखील खाल्ला. आणि त्या दिवशी वार होता सोमवार आणि सोमवार असल्यामुळं आम्हाला हुरडा खाऊन जायचं होतं.
स्वामी आपल्या महादेवाच्या दरबारात महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. ही उन्हाळी बाजरी आहे व असा रस्ता आहे आमच्या घराकडं जायला शेतातून. छान असा रस्ता होता. मुलं आम्ही सगळे मस्तपैकी दिवसभर झाडाखाली बसून एन्जॉय केला, हुरडा खाल्ला आणि आता निघालोय आम्ही घरी. घरी गेल्याच्या नंतर चहा पाणी घेतलं व हातपाय धुतले आणि आलोय महादेवाच्या दर्शनाला. सगळ्यांनी पशुपतीचे सोमवार धरलेले होते. चला म्हणलं आपण पण आपले योग आले, जाऊया महादेवाच्या दर्शनाला. इथं गणपती बाप्पा आहेत. इथं खळेश्वर म्हणून हा महादेवाचं नाव आहे. तसंच आमच्या स्वराजकडं आरती आली, त्यांनी गणपतीची आरती करून घेतली. म्हणजे दररोज संध्याकाळी महादेवाची व गणपतीची आरती नित्यनियमाने होते गावामध्ये. तसंच आमच्या स्वराजनी छान अशी जसं स्वामी केंद्रात ओवळतात तसंच त्यांनी चंद्रकोर सारखं व्यवस्थित छान असं ओवळलं. स्वामींच्या केंद्रात गेलेलं पहा, त्याच्या लगेच लक्षात आलं आणि त्यांनी कसं एकदम छान असं ओवळलं. खूप हात गळाला होता, कारण 3-4 आरत्या घेते तर गणपतीची, महादेवाची, विठ्ठल रुक्मिणीची, बजरंगबलीची असे 3 मंदिरं आहेत तिथं. तिन्ही मंदिरात 3 माणसं उभा असतात आरतीला. आणि त्यांनी छान अशी आरती केली. त्याला सगळे म्हणले कर तू आरती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक.